नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर. आज आहे दहा तारीख, त्यामुळे माझं काही हळूहळू हळूहळू काय झालं का, काय एवढं बोलायची घाई होती, एवढी काय बोलायची घाई होती? इकडे येऊन बोल, इकडे येऊन बोल. त्याला व्हिडिओमध्ये बोलायचं होतं, इतका पळत पळत आला की त्याला ठसकाच लागला. काय रे बबडी, काय बोलायचं होतं? पेपा पिग करायचं होतं? कशा करतो पेपा पिग? आचा करतो. आज आहे दहा तारीख, त्यामुळे मला आता पहिले करायचे आहेत आर टी जी एस, नंतर काढायचे आहेत लेबर्सचे पेमेंट, नंतर आहे बँकेचं काम. आता फक्त मी धुणं वगैरे धुवून घेतलंय. आणि काय रे पमा, हा पोरगा आहे ना अजिबात बोलू देत नाही मला. हा ठेव तिथे ठेव. काय आहे? हा दिसला त्यांना पेपा पिग दिसला. आमच्या पीक आहे बोल का, हा गोला गोला पीक. काय गाली आणली? गाली पोलीस गाली आणली.
माझी पोलीस गाडी.
हा हे पोर आहे ना खरंच. आणि घराचा अवतार तर इतका घाण आहे ना आज की साधं झाडू सुद्धा मी मारलेला नाही. त्यामुळे मी आज वरच्या बेडरूममध्ये जाऊनच काम करणार आहे, कारण एवढं घाण म्हटलं की मलाही काम सुचत नाही. हे बघ आज घराचा अवतार पहा, अजिबात झाडू नाही, काय नाही. काय कुठे पौरांनी काय खाल्लंय, काय कुठे कुठे फेकलेलं आहे. पमा काय कशाला गल्ली? माझा पमा म्हणतोय मी काम करतोय. बरं होईल पमा काम करायला लागला तर, हो ना पमा? आणि आज शिवाय घरी आहे, त्यामुळे चालू आहे दोघांच्याच भांडणं वगैरे. चला आता पहिले मी काम करून घेते. कसं आहे, घरातले कामं होत राहतील, पण पहिले ते पोरांचे पगारही गेले पाहिजे बिचारांसाठी. आजची आजची तारीख खूप महत्त्वाची असते की त्यांना आजच पेमेंट भेटतो. त्यामुळे आता मी पहिले बाहेरचे कामं करून घेते. आली की मग सगळ्यात पहिले घराला झाडू मारून फरची वगैरे पुसेल आणि मग काहीतरी खायला बनवेल. चला आता आवरते.
आता मी बघून येतो, मला भूक लागली. मम्मीचं काम झालं का नाही? मम्मीचं काम झालं का ग?
नाही रे बेटा, माझं काम चालू आहे अजून.
हा का, पटकन करणार, मला भूक लागली.
थांब ना थोडंसं, आता पहिले करून घेते बाहेरचे कामं यांचे. वाटलंच तर आज आहे ना पप्पांना बँकेत पाठवेल आणि मग तुम्हाला जेवायला बनवते. काहीतरी खाऊन घेतो का दुसरं तुम्ही?
नाही.
हा
दे पैसे, मग पॅकेट आणतो.
हुशार, बाहेरचं नाही खायचं, घरात चिवडा बनवलाय, लाडू बनवलाय, ते खा.
नाही.
काय नाही, ते खाऊन घे. मी काय सांगते बघ, मला अजून आर टी जी एस करायचे, थोडे पगार काढायचे, मला वेळ होऊन जाईल बेटा. थोडे चिवडा खाऊन घे ना थोडा वेळ.
नाही.
हा, अजून मला ऍडव्हान्स पण टाकायचे.
नाही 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 नाही
आज दहा तारीख आहे बबडी.
मग मी काय करू बबडा?
मी काय करू बबडा? बबडा काम करेल आज. आज बाहेरचं न खाता चिवडा खाईल.
<laughs>
स्कूलला गेला नाही ना, मला त्रास द्यायला घरी राहिला ना तर गपचूप.
बल्ले बल्ले हा हा हा.
हा, पण मग काय करतोय?
टीव्ही.
टीव्ही. आणि ना भांडण करू नका, मला अजून झाडू फरची सगळे कामं पडलेले. मला जर टेन्शन दिलं ना, मस्ती केली ना, दोघांचे दोघं तुम्ही फटके खाल. मग आज खायचे का फटके?
हो बिलकुल.
एवढे फटके आवडायला लागले तुला
अगं रोज चाले.
म्हणून काहीच वाटत नाही का रे?
हां
असं वाटतं रोज ये रोज मार. तू अभ्यास करत नाही म्हणून तुम्हाला एवढा अभ्यास करावा लागतो इथं बसल्या बसल्या.
का?
मग चल मग आता आहे ना टाइमपास करू नको, तू जा थोडा वेळ टी व्ही बघ, डब्यातून चिवडा काढ, तो खा. माझं एवढं काम झालं तर मी काहीतरी स्वयंपाक करून देते.
हम्म हम्म.
ठीक आहे? ओके ठीक आहे. आता संध्याकाळचे सात वाजत आले आणि परम बघा बर का.
आणि परत चाललं स्कूलला.
परम तू कुठे चालला?
कुठे
ए परम, त्याला थार पाहिजे.
नाहीये.
परम
तू धर, मी काढतो काय.
आता संध्याकाळच्या सात वाजता त्याचा हट्ट, मला स्कूलचे कपडे घाल, मला स्कूलचे सॉक्स दे.
तू धर.
आणि आता बघा परम इकडे बघ, त्यांना दाखव तू समोरून.
परत त्यांना दाखव.
ए पमा ये बघा, परम स्कूलला चालला, त्यांना बाय कर.
परत
इकडे ये ना, इकडे ये ना, त्यांना सांग तू कुठे चालला. इकडे इकडे बघून सांग, इकडे बघून सांग.
थांब रे.
त्याचं चाललंय खेळणे शोधायचे आणि खेळणे पण स्कूलला घेऊन जायचे. परम हा, त्यांना सांग कुठे चालला.
घाल.
हा सांग त्यांना कुठे चालला तू.
आम्ही टाकू दुकान टाकू.
नको बॅग मध्ये नको टाकू. ए पमा कुठे चालला?
स्कूल स्कूल चले हम.
कोण सोडून देणार तुला स्कूलमध्ये आता रात्रीला?
मी चल चल आपण जायचे स्कूलला.
हा, कोणते टीचर असतात स्कूलमध्ये?
चल मामा चल चल परम.
पमा काय मुलांचं कधी काय सुरू होईल सांगताच येणार नाही. बाहेर एवढा अंधार पडला आहे ते बघा, आणि तो चाललाय स्कूलला.
चलो
बघा दोघं भाऊ पा काय वात्रट आहेत ना माझे पोरं, कसे खेळत आहे तेव्हा तेव्हा खेळण्यासाठी त्याला खोटी खोटी स्कूल खेळायची आहे म्हणून माझ्या मागे लागला की मला स्कूलचे कपडे घालून दे, स्कूलचे कपडे घालून दे. हो ना पमा? थांबा परम तुम्हाला सांगेल कुठे चाललाय. पमा कुठे चालली?
स्कूलला चाललो, सरका सरका, स्कूलला चाललो, स्कूलला चाललो.
पमा कुठे चालली? गली. कोणाच्या गाली?
त्यांना गाडी दाखव, गाडी दाखव त्यांना.
आणि आपण
त्यांना दरवाजा खोल.
कोणती गाडी आणली आहे?
यपा आमच्या गाडीचे दरवाजा पण खुलतात. यपा
ओ बापरे, थार आहे का तुमच्याकडे?
महिंद्रा थार.
चला निघा, मला स्वयंपाक करू द्या आता. तुमची थार घ्या आणि तुम्ही निघा.
चलो जुडा.
चला.
चला बाय बाय करा.
Bye bye.
खरंच डेंजर पोरं आहेत माझी. चला आता स्वयंपाक करते, सात वाजून गेले. स्वयंपाक झाला का भेटते तुम्हाला. बापरे एवढा पसारा घरात, मी किचन आवरेपर्यंत तुम्ही अख्खं हॉल घाण करून ठेवला. हे काय असं? हा हे पा तुम्हाला दाखवते काय हे. हा काय बंदूक नको सांगू. हे घर कोणी घाण केलं? हे काय कुठे काय पडलेलं हे हॉलचं? हॉल कोणी घाण केला? आणि तू काहीच नाही केलं का? तू काहीच नाही केलं? शिवाय पटकन उठायचं आणि पटकन घर आवरायचंय. शिवाय कोणी घाण केलं हे सगळं? कोणी घाण केलंय? तू सांग त्याचं नाव, तो सांगेल तुझं नाव. पटकन उठायचंय, दोघांनी उठायचंय, हॉल क्लीन करायचा आहे. परम उठ लवकर. कुठे तू? उठ लवकर. ती बॅग घे द्यायचं खेळणे भर. पटकन उठ. काय बोलला इकडं सांग. काय हात पुरत नाही? काय करायला हात पुरत नाही तुझा? म्हणजे पसारा करायला याचा हात पुरतो आणि पसारा आवरायला हात नाही पुरत. काय नाही पुरत आहे तुझा? तू पटकन पसारा आवरा परम. हे बघ हे सगळे खाली पडलेले खेळणे उचल. हात खराब नाही, छान छान आहे तुझे हात. चल छान छान आहे तुझे हात. या पोराला सकाळी बरं नव्हतं आणि एक दोन टक घेतले नाही त्याचं तोंड पा. मला काही सांगू नको, तू घरावर पहिले. याला सकाळी एवढं एवढं बारीक तोंड होतं बरं का याचं. सकाळी डॉक्टरकडे नेलं, औषध दिलं आणि आता बघा लगेच पसारा करायला मोकळा. का रे परम? तू दादाचंच नाव सांग. तू जरी केलं ना बर का, इकडे बघ, तो पोरगा तुला सांभाळत होता, खेळवत होता, तू त्याला मारत होता का रे बेकार? त्याला मारत होता तू? सकाळी तोंड बघवत नव्हता आम्हाला आणि एक टका औषध पोटात गेलं नाही तर त्या पोराशी मारामारी करतो का रे? शिवाय शिवाय ते बघा, शिवाय तर ऐकूच जात नाही, एवढा टीव्ही मध्ये बिझी. अजून टीव्ही मध्ये घुस ना, घुस अजून. रागव रे परम थोडस त्याला, रागव त्याला, रागव. कुठे घुस? टीव्ही मध्ये घुस म्हणा.
<laughs> घुसमना इकडे ये. तुला ताप आलेला होता ना? मला एक सांग, तुला ताप आला होता ना, मग तुला शांतने बसतायत का थोडंसं? हा, शांतने बसतायत तुला? काय काम चालू आहे? बापरे, एवढं काम चालू आहे. चला, अजून मला परमला वाफ द्यायची आहे, त्याला थोडी सर्दी पण आहे. हे दोघांचे भांडणं करून झालेले आहे. हॉलचा पसारा पा, कुठे खेळणे काय खेळणे, अरे बापरे, मला इतका कंटाळा येतोय ना. ए शिवाय पटकन आवर, मी खरंच सांगते. तुला काय बोलायचंय आता?
मला
काय बोलायचंय बोल, काय बोलायचंय? पटकन पसारा आवरा दोघांनी. हा, पटकन पसारा आवर.
नाही
पसारा तू केला ना?
अरे पहिले नाही ना.
हो, सगळं करायला तुला होतं, आवरायला हात नाही पुरत. चला, मलाच आवरावं लागणार आहे, मला माहिती आहे दोघं कार्टे पण आवरणार नाहीये. आता घेते आवरून पहिले. <laughs> आता बोलू तर दे यार पोरग.
बोल.
काय मला मी झालं का आता मी बोलू का? या पोरांनी घरभर पसारा केलेला होता, तो पसारा आवरला. त्याच्यानंतर भाऊ माझा गेला स्कूलला, हे पा स्कूलचे कपडे घालून. काय करावं या पोरांना. आणि आता काय चाललंय, गाडी गाडी खेळणं.
चल खाली चल.
पमा, ए पमा, कोणती गाडी तुझ्याकडे?
हम्म, थांब, दाखव दाखव दाखव.
थार कोणती आहे?
चल परम दे ना, कर असं करतोय परम.
अजून काय दाखव, अजून काय? हे काय खेळणं आहे असं?
होय एवढा. वाव.
चला रे, आता ना गपचूप आहे ना, नीट खेळा घरात.
आजचा ब्लॉग आवडला तर आमच्या सब आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, आवडल्यास तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. झालं.
हम्म, हम्म, हम्म.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
<laughs> हे दोघं एवढे डेंजर कार्टून आहे ना माझे. आता ना घरात पसारा घालायचा नाही हा, मी आधीच सांगते. आता सगळं घर आवरलेलं आहे.
I am Mahindra Thar,
चला, या दोघांच्या असंच भांडणं चालू राहतील आणि पसारा तर हा नेहमीच घालत राहतील.
I am Thar rocks.
चला मग, आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला तर छान छान कमेंट टाका.
चला मग आजचा ब्लॉग इथेच एंड करते. हे पोरांचं आहे ना, मला कधीच एंडिंग पण नीट करू देणार नाही आणि स्टार्टिंग पण नीट करू देणार नाही. चला तर मग आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असे असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला bye bye, good night, bye bye कर पमा, पमा बाय कर ना.
आणि आमच्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट टाका. Bye, good night, see you. Subscribe करा. काय झाली?
<laughs> मुझे बचाओ. <laughs> काय डेंजर पोरग आहे बाबे. चला बाय.
कुठे लागली?